नमस्कार. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यात आता खरीपातील ई-पीक पाहणी अर्थात सातबारा उतार्यावरील पिकांची नोंदणी डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतला आहे. शेतकऱ्यांना 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या कालावधीत ही पीक पाहणी करता येणार आहे. या ॲपमधून पिकांची नोंदणी करताना शेतीचा गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत पिकांचा फोटो घ्यावा लागणार आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना पिकांची नोंदणी करताना मदत करण्यासाठी प्रत्येक गावासाठी एका सहाय्यकाची नेमणूक करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या नोंदणीचा कालावधी संपल्यानंतर हे सहाय्यक उर्वरित क्षेत्रावरील पिकांची नोंदणी करणार आहेत. राज्यात ई-पीक पाहणी प्रकल्प 15 ऑगस्ट 2021 पासून राबविण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार या प्रकल्पात सुधारणा करून गेल्या वर्षाच्या रब्बी हंगामापासून पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे संपूर्ण राज्यात लागू केली आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे ॲपच्या माध्यमातून सातबारा उतार्यावर शेतात लागवड केलेल्या खरीप पिकांची नोंदणी 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. यासाठी ॲपचे व्हर्जन 4.0.0 अद्ययावत केले असून गुगल प्ले स्टोअरवरून उपलब्ध आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून घ्यावे. खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी 14 सप्टेंबरपर्यंत तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी 15 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबर या कालावधीत होणार आहे. मात्र शेतकऱ्यांनी सहाय्यकावर अवलंबून न राहता शक्य तितकी पीक पाहणी स्वतःच पूर्ण करावी. पीक पाहणी दरम्यान काही अडचणी आल्यास आपल्या गावासाठी नेमणूक करण्यात आलेली पीक पाहणी सहाय्यक पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उपलब्ध असतील.